पहिलं ते पाठिंबा म्हणजे ते स्वतः आहेत उपस्थित, ते बोलतील, नंतर मी बोलतो.
सर्वप्रथम या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व पत्रकार बांधवांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. खरं तर अपना वतन संघटनेच्या माध्यमातून मागील 15 ते 20 वर्षापासून मी या समाजातील तळागाळातील नागरिकांसाठी काम करत असतो, हे आपण सर्वजण जाणत आहात. या देशातील सर्वसामान्य नागरिकाला न्याय मिळाला पाहिजे व त्यांना विकासाच्या समान संधी मिळाल्या पाहिजेत, यासाठी मी नेहमी प्रयत्नशील असतो. आणि आपण हे काम करत असताना ज्या राजकीय नेत्यांकडून आपल्याला अपेक्षा असतात त्या अपेक्षा पूर्ण होत नसल्याने हा राजकीय निर्णय मी घेतलेला होता. आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मी ऑल इंडिया फॉरवर्ड पक्षाच्या माध्यमातून चिंचवड विधानसभेतून निवडणूक लढवत होतो. तर मी 4-5 दिवसापूर्वी माझ्या काही मागण्या होत्या, त्या मागण्यांचं एक पत्र सोशल मीडियावरती पाठवलेलं होतं आणि त्याच्यामध्ये मी असं म्हटलं होतं की विचारधारा म्हणजे पुरोगामी आणि जो संविधानवादी आहे असा जो कोणी उमेदवार असेल तो उमेदवार माझ्या ज्या जाहीरनाम्यामधल्या ज्या काही 14 मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण करेल अशा उमेदवाराला मी जाहीर पाठिंबा देईल, असं मी एक पत्र काही दिवसांपूर्वी सोशल मीडियावरती टाकलेलं होतं. आणि मला या संदर्भात अपेक्षा होती की महाविकास आघाडीकडून मला अप्रोच करण्यात येईल, परंतु तिथून मला काही अप्रोच झालेला नाही किंवा त्यांनी माझ्या संपर्क करण्याचा प्रयत्न केला नाही. अशा प्रसंगामध्ये भाऊसाहेबांनी स्वतःहून, म्हणजे मलासुद्धा असं आश्चर्य वाटलं की स्वतःहून त्यांनी मला म्हणजे फोन आला आणि या संदर्भात त्यांनी विचारणा केली की तुमचं एक पत्र व्हायरल होत आहे आणि तुमच्या मागण्या मी बघितल्या तर त्या अत्यंत रास्त मागण्या आहेत आणि त्या सर्वसामान्य जनतेच्या मागण्या आहेत. तर त्या मागण्यांसंदर्भात मी आपण आपल्या पत्रामध्ये उल्लेख केल्याप्रमाणे आपल्याला ह्या सर्व मुद्द्यांवरती मी काम करण्यास तयार आहे आणि त्याच्यामुळे माझ्या आणि त्यांच्या मागण्या ह्या बऱ्याचशा अंशी समान आहेत. जे माझ्या ज्या मागण्या होत्या त्याच्यामध्ये प्रामुख्याने खाजगी दवाखाने किंवा शासकीय दवाखाने जे आहेत त्याच्यामध्ये जी रुग्णांची पिळवणूक होते तर ते त्यासाठी रुग्ण हक्क कायदा आणावा अशी एक माझी मागणी होती. त्यानंतर जे शिक्षण संस्था आहेत त्या शिक्षण संस्थांच्या माध्यमातून जे पालकांची पिळवणूक होते त्याच्या संदर्भात माझी मागणी होती. त्यानंतर नदी प्रदूषणच्या संदर्भात एक माझी मागणी होती. वाहतूक समस्या सोडवण्यासंदर्भात माझी एक मागणी होती.
गर्दीच्या ठिकाणी वाहनतळ निर्माण झाले पाहिजेत अशा संदर्भाची मागणी होती. आणि सर्वात महत्त्वाच्या माझ्या ज्या तीन प्रामुख्याने मागण्या होत्या त्या अशा होत्या की आपण या शहरामध्ये पाहतोय, या मतदारसंघामध्ये मागच्या 25 वर्षापासून मुस्लिम समाजासाठी जे आवश्यक दफनभूमीचा विषय आहे तर तो दफनभूमीचा विषय आत्तापर्यंत मार्गी लागलेला नाही आहे. त्यासाठी वारंवार अडचणी आलेल्या आहेत आणि त्यामुळे या विषयासाठी कुणीही समोर येऊन बोलायला तयार नाही आहे, कुणीसुद्धा भूमिका घेत नाही आहे. आणि त्या संदर्भातसुद्धा भाऊसाहेब यांनी भूमिका घेतली आणि त्यासाठी सुद्धा त्यांनी मला पाठिंबा दिलेला आहे. पाठिंबा नव्हे तर यासोबत सोबत लढण्याचं मला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. त्यानंतर त्याच्यानंतरचा जो दुसरा विषय असा आहे की अल्पसंख्याक समाज जो आहे त्या अल्पसंख्याक समाजाला प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. म्हणजे आपण बघतोय आता शहरामध्ये की आम्हाला प्रतिनिधित्व दिलं जात नाही, तर 15% प्रतिनिधित्व अल्पसंख्याक समाजाला दिलं जावं असा माझा एक जो मुद्दा होता त्याच्यावरती सुद्धा त्यांनी मला समर्थन दिलेलं आहे. अशा ह्या ज्या सर्व मागण्या आहेत या सर्व मागण्यांसंदर्भात आमचं आणि त्यांचं मत हे एकत्रच आलेलं आहे. त्याच्यामुळं मी आता भाऊसाहेब भोईर हे जे अपक्ष उमेदवार आहेत त्यांना मी अपना वतन संघटनेच्या माध्यमातून पाठिंबा जाहीर करत आहे. तर दुसरं असं आहे की ज्यावेळेस पण कुठलं निवडणूक होत असते ती विचारधाराची लढाई असते. तर या विचारधारेच्या लढाईमध्ये आता आम्ही जो म्हणजे मी स्वतः जे बघतोय तर समोरचे जे उमेदवार आहेत त्यांची विचारधारा मला वेगळे वाटत नाही. कारण एखादा व्यक्ती म्हणजे मी माझं काम आपल्या सर्वांना माहीत आहे आणि मी इलेक्शनला उभं राहिल्यामुळं माझी बदनामी ज्या व्यक्तीकडनं केली जाते, म्हणजे एखादी लिडरशिप संपवण्याचा प्रयत्न ज्या व्यक्तीकडनं केली जाते, एखादा ज्यावेळेस कब्रस्तानचा मुद्दा असतो त्या मुद्द्याला विरोध ज्यावेळेस केला जातो तर असा व्यक्ती केवळ महाविकास आघाडीमध्ये गेल्यामुळे त्या महाविकास आघाडीला आम्ही मतदान करायचं का? आणि ह्या भूमिकेमधून तुम्ही मजबूर नाही मजबूत बनो आणि हा लढाऊ बाण असल्या कारणानेच मी हे निवडणूक लढवत आहे. आणि या सर्व गोष्टींचा एकंदरीत जो विचार केल्यानंतर की आम्ही कोणाकडे पाहायचं, आम्ही कोणाकडे पाहिजे, अल्पसंख्याक समाज असो, दलित, बहुजन या भागामध्ये झोपडपट्टीधारक आहेत, या सर्वांनी कुणाकडे बघायचं? ज्यांना आम्ही अपेक्षेने निवडून दिलेलं आहे त्यांनी या पाठीमागच्या 5 वर्षामध्ये कधी ह्या लोकांकडे आलेलं नाही आहे आणि ह्या लोकांची कामं केली नाही आहेत. आज या देशामध्ये ज्या पद्धतीचं अस्थिर वातावरण झालेलं आहे, राजकीय म्हणा किंवा सामाजिक म्हणा, पण ज्या पद्धतीने राष्ट्रीय एकात्मता धोक्यात आणण्याचा प्रयत्न केला जात आहे, ज्या पद्धतीने जातीय द्वेष पसरवला जात आहे, निलेश राणे असतील, स्वामी नरसिंहानंद असतील, असे जे काही भाजपचे नेते आहेत ते नेते जाणीवपूर्वक समाजामध्ये ते निर्माण करण्यासाठी जे स्टेटमेंट्स देत आहेत, तर अशा ह्याच्यावरती स्टँड कोणी घेत नाही.
ह्याच्यावरती जे चुकीचं आहे ते चुकीचं आणि बरोबर आहे ते बरोबर अशा पद्धतीनं स्टँड घेतला पाहिजे. तर या पिंपरी चिंचवड शहरामध्ये सुद्धा ज्यावेळेस एक वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या एक महिला नेत्या भाजपच्या आल्या होत्या, त्या महिला नेत्यांच्या संदर्भात सुद्धा या ठिकाणी भाऊसाहेबांनी स्टँड घेतला होता आणि स्टँड घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे ह्या सर्व गोष्टींचा विचार करता की आज आपल्या सर्व समाजाला सोबत घेऊन जाणारा राष्ट्रीय एकात्मता, सामाजिक सलोखा आणि शांतता प्रस्थापित करण्यासाठी व चिंचवड मतदारसंघाचा विकास करण्यासाठी भाऊसाहेब हे उमेदवार मला योग्य वाटतात आणि त्यामुळे मी आमची अपना वतन संघटनेच्या पूर्ण टीमकडून, झोपडपट्टीधारकांच्या वतीने, आपल्या सर्व समाज बांधवांच्या वतीने या ठिकाणी मी अपना वतन संघटनेच्या माध्यमातून भाऊसाहेब भोईर यांना पाठिंबा जाहीर करतो.
धन्यवाद.